श्रावण महिन्यात तुळशी मातेला दररोज पाणी दिल्याने कोणते फळ प्राप्त होते, जाणून घ्या भगवान शिवांकडून. श्रावण महिन्यात तुळशीच्या रोपाला पाणी दिल्याने काय फळ मिळते ते भगवान शिव यांच्या कथेतून जाणून घेऊया. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र आहे. या महिन्यात भगवान शंकराची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात तुळशी मातेची ही पूजा केली जाते. हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला अत्यंत पवित्र मानले जाते. भगवान विष्णू तुळशीच्या पानांशिवाय कोणत्याही प्रकारचा प्रसाद स्वीकारत नाहीत. तुळशीला भगवान श्री हरी विष्णूंची पत्नी देखील म्हटले जाते. म्हणूनच जो तुळशीची पूजा करतो तो कधीही गरीब राहत नाही. जो कोणी तुळशी मातेला दररोज जल अर्पण करतो त्याला कधीही संकटाचा सामना करावा लागत नाही. असा मनुष्य पाप करूनही नरकात जात नाही. आज आपण एका कथेच्या माध्यमातून हे जाणून घेणार आहोत की श्रावण महिन्यात तुळशी मातेला पाणी दिल्याने काय फायदा होतो. जर तुम्ही भगवान शिवाचे भक्त असाल तर त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव नक्की लिहा. एकदा माता पार्वतीजी भगवान शिवजींकडे आल्या आणि देवांचे देवता महादेवजींना म्हणाल्या, हे भगवान, तुम्ही तिन्ही जगाचे स्वामी आहात. समुद्र मंथनाच्या वेळी तुम्ही लोकांचे रक्षण केले. तुम्ही ते विष पिले होते. तुम्ही देवांचे देव आहात, पण तरीही तुम्ही या तुळशीच्या रोपाची पूजा का करता? रोज पाणी का अर्पण केले जाते? मला या वनस्पतीला पाणी देण्याचे महत्त्व जाणून घ्यायचे आहे. माता पार्वतीचे म्हणणे ऐकून भगवान भोलेनाथ म्हणाले, हे देवी पार्वती, तुळशी हे साक्षात देवी लक्ष्मीचे रूप आहे आणि लक्ष्मी हे संपत्तीची देवी आहे आणि देवी लक्ष्मीची रोज पूजा करण्याचे लाखो फायदे आहेत ज्याची मानवाला माहिती नाही. आणि फक्त तुळशीच्या रोपाला नित्य नियमाने पाणी अर्पण केल्याने अनेक लाभ मिळतात, करोडो पापांचा नाश होतो. हे देवी पार्वती, तुळशीला खूप महत्त्व आहे, पण श्रावण महिन्यात विशेष महत्त्व आहे. तुळशीला जल अर्पण करण्याचे महत्त्व सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक अतिशय प्राचीन कथा सांगतो. या कथेद्वारे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील, म्हणूनच तुम्ही ही कथा लक्षपूर्वक ऐका. ही कथा ऐकल्याने सर्व पापांचा नाश होतो. आता माता पार्वती म्हणते, हे भगवान, मला ही कथा नक्की ऐकायची आहे, कृपया मला ती कथा सांगा, मी ती पूर्ण लक्ष देऊन ऐकेन. त्यावर भगवान भोलेनाथ माता पार्वतीला तुळशीचे पाणी देण्याची महात्म्याची कथा सांगतात. शिवजी म्हणतात, हे पार्वती, पूर्वी देवपुरीत गोपाळ नावाचा ब्राह्मण राहत होता. तो जन्माने ब्राह्मण होता, पण त्याच्या कर्माने भ्रष्ट झालेली कपटी मनाचा माणूस होता.
तो कंबल आणि चामडे वगैरे विकून पैसे कमवत असे आणि सगळ्यांशी खूप खोटे बोलायचा आणि त्या ब्राह्मणाचे मन नेहमी वाईट गोष्टी करण्यात गुंतलेले असते. तो प्रत्येकाच्या ठिकाणी चोरी करायचा. त्याला वेश्या व्यवसाय आणि जुगार खेळण्याची खूप वाईट सवय होती. त्यांनी आयुष्यात कधीही पुण्यकर्म केले नव्हते आणि ते केवळ नावापुरतेच ब्राह्मण होते. त्यांनी कधीही पूजा अर्चा केली नाही. ते नेहमी इतरांचे धन मिळवण्याकडे लक्ष देत असत. गोपाळने दिवसाचे काही पैसे कमवले ते रात्री वेश्यासोबत घालून खर्च करायचे. अशा प्रकारे तो अत्यंत पापी ब्राह्मण आपले जीवन जगला. फक्त पापी गोष्टी करण्यात खर्च केला. तो इतका कपटी ब्राह्मण होता की त्याने भगवान हरी विष्णूंचे नावही कधी उच्चारले नाही आणि कधीही कोणत्याही देवाची किंवा देवीची पूजा केली नाही. त्या ब्राह्मणाला अशा प्रकारे पाप करून अनेक वर्षे निघून जातात. मग एके दिवशी तो ब्राह्मण एक घोंगडी विकत घेतो आणि विकायला अरुणाचल शहरात पोहोचतो. आता त्या शहराजवळून नर्मदा नदी वाहत होती. ती नदी अतिशय पवित्र होती, म्हणून त्या नदीत स्नान करण्यासाठी तिथे अनेक लोक येत असतात. जेव्हा तो गोपाळ ब्राह्मण तेथे पोहोचला तेव्हा त्याने पाहिले की आजही अनेक ब्राह्मण तेथे आले आहेत, परंतु त्याच नदीच्या काठावर असलेला एका आश्रमात गोपाळने पाहिले की त्या आश्रमात अनेक विद्वान ब्राह्मण पुराणांचा अभ्यास करत होते. ते भगवान विष्णूंचे वाचन आणि स्तुती करण्यात मग्न होते. आता तो ढोंगी ब्राह्मण गोपाळ देखील त्यांच्यासोबत ढोंग करून तेथे राहतो आणि जेव्हा तो त्या विद्वान ब्राह्मणाकडे राहतो तेव्हा त्याला भगवान श्री हरी विष्णूंचे नाव ऐकण्याची संधी मिळते. कारण त्या ब्राह्मणाला विक्री करायची होती म्हणून तो काही दिवस तेथेच राहतो. आता जेव्हा तो तिथे थांबला तेव्हा त्याला दिसले की तिथे आलेल्या लोकांनी गायीची पूजा केली आणि त्या ब्राह्मणांना खाऊ घातले. तेव्हा त्या पापी ब्राह्मणाने सुद्धा त्या सर्वांसोबत बसून भोजन केले आणि भगवंताचा प्रसादही घेतला. भगवान भोलेनाथ म्हणतात, हे पार्वती, त्या आश्रमात एक तुळशीचे रोप होते. ते पाहून ढोंगी गोपाळ ब्राह्मण जाणून बुजून त्या तुळशीच्या रोपावर पाणी टाकू लागला. तो श्रद्धेने गेला नाही. तो काय करतोय याची त्याच्या मनाला कल्पना नव्हती. रोज सकाळी उठून भांड्यात पाणी घेऊन ते तुळशीच्या रोपावर टाकायचे. त्याला हे काम करून जवळपास एक महिना उलटून गेला. आता गोपाळ ब्राह्मणाने जे काही काम केले होते ते श्रावण महिन्यात केले होते. त्याला काही माहीत नव्हते. आता भगवान भोलेनाथ म्हणतात, देवी पार्वती, एके दिवशी तो ब्राह्मण आश्रमात झोपलेला असताना एक साप त्या ठिकाणी आला आणि तो ब्राह्मण झोपेत असताना त्या सापाने त्याला दंश केला आणि तो पापी ब्राह्मण झोपेतच मरण पावला. सकाळी जेव्हा इतर ब्राह्मणांनी त्याला बेशुद्ध अवस्थेत पाहिले तेव्हा त्यांनी त्याच्या तोंडात तुळशीचे पान आणि तुळशीचे पाणी ठेवले, परंतु तो शुद्धीवर आला नाही. तेव्हा सर्व ब्राह्मणांना समजले की त्या ब्राह्मणाचा मृत्यू झाला आहे.
ब्राह्मणाचा आत्मा घेऊन जाण्यासाठी यमाचे दोन दूत त्या ठिकाणी प्रगट झाले आणि त्याला यमलोकात घेऊन जाऊ लागले. यमाचे दूत ब्राह्मणाला वाटेत घेऊन जात असताना तो पापी ब्राह्मण शोक करू लागला आणि यमाच्या दूतांना म्हणाला, यामधून तुम्ही मला कोठे नेत आहात? माझा मृत्यू कशामुळे झाला? मी कोणते पाप केले आहे? तेव्हा यमाचे दूत म्हणाले, हे पापी दुष्ट ब्राह्मणा, तू जन्मापासून मृत्यूपर्यंत अनेक पापे केली आहेस. तुझ्या पापामुळे काळ्या सापाने तुला दंश केले तेव्हा तू झोपला होतास आणि तू मेला. आता आम्ही तुम्हाला यमलोकात नेत आहोत. तेथे पण यमराज तुमच्या पापांचा हिशोब करतील आणि निश्चितच ते तुम्हाला नक्कीच नरकात टाकतील. त्या यमदूतांचे म्हणणे ऐकून ब्राह्मण मोठ्याने शोक करू लागला आणि त्या यमदूतांकडे क्षमा मागू लागला. पण यमाच्या दूतांना त्याची किंचितही दया आली नाही, कारण ते मृत्युदेवाच्या आज्ञेचे पालन करत होते आणि त्यांनी त्याला यमलोकात नेले. तेव्हा यमाचे दूत त्या ब्राह्मणाला घेऊन यमराज्यापर्यंत पोहोचले. राजाच्या जवळ बसलेल्या चित्रगुप्ताकडे ब्राह्मणाच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंतच्या कर्माचा यांना म्हणाला, महाराज, या ब्राह्मणाने लहानपणापासून ते मरेपर्यंत केवळ पापच केले आहे. त्यांनी कधीही पुण्यकर्म काम केले नाही. हे मोठे पाप आहे. तेव्हा यमराज म्हणाले की त्याला ताबडतोब माझ्या नजरेतून दूर करा आणि नरकात टाका. यमराज यांच्या आज्ञेनुसार यमदूतांनी त्या पापी ब्राह्मणाला ताब्यात घेऊन मारहाण करण्यास सुरुवात केली आणि ते त्याला कुंभीपाक नावाच्या नरकात घेऊन गेले. त्या भयंकर नरकात उकळत्या तेलाची मोठी भांडी होती, ज्याच्या खाली एक भयंकर आग पेटत होती. यमराजाच्या आदेशानुसार यमराजाच्या दूताने त्या ब्राह्मणाला उकडलेल्या तेलाच्या भांड्यात टाकले. आता देव म्हणतात, हे देवी पार्वती, पण ब्राह्मण उकडलेल्या तेलाच्या भांड्यात पडताच ते तेल लगेच थंड झाले. ही विचित्र घटना पाहून यमदूताला खूप आश्चर्य वाटले की हे आधी असे कधीच घडले नव्हते. आज या ब्राह्मणाला या गरम तेलाच्या भांड्यात टाकल्यावर ते थंड कसे झाले? त्या तेलाच्या भांड्यात त्यांनी कितीतरी पापी टाकले होते. ते सर्व त्या उकळत्या तेलात पडले आणि रडायला लागले. पण तो ब्राह्मण त्या तेलात पडला असता ते अचानक शांत आणि थंड झाले. हे आश्चर्यकारक घटना पाहताच यमदूत वेगाने धावत सुटला आणि थेट यमराजांकडे गेला. तेव्हा दूताला इतका घाबरलेला पाहून यमराज यांनी विचारले, हे दूत, काय झाले आहे? तू इतक्या वेगाने का धावतो आहेस? तेव्हा तो दूत म्हणतो, यमराज, ज्या ब्राह्मणाला तुम्ही कुंभीपाक नरकात ठेवण्यास सांगितले होते आम्ही तेच केले आणि त्याला कुंभीपाक नरकात टाकताच नरकाची आग विझली आणि ते तेलही पूर्णपणे थंड झाले. आता यमराजजी म्हणतात, ही फार विचित्र घटना आहे, यापूर्वी कधीही नव्हती घडली. आता यमराज ही मनात विचार करत होते आणि म्हणूनच तेवढ्यात देवर्षी नारद त्या ठिकाणी येतात. देवर्षी नारदांना पाहून यमराज खूप आनंदित होतो आणि नमस्कार करून त्यांचे स्वागत करतात. तेव्हा यमराज नारदजींना म्हणतात, हे देवर्षी नारद, तुम्ही योग्य वेळी आला आहात. आज आपण एका अत्यंत पापी ब्राह्मणाला कुंभीपाक नरकात पाठवले आहे. पण तो पडताच नरकाची आग थंड झाली आणि ते उकडलेले तेलही थंड झाले. यमराजजींचे म्हणणे ऐकून देवर्षी नारद यमराज यांना म्हणू लागले, हे धर्मराज, ब्राह्मणाला तुम्ही नरकात टाकले आहे, तो नरकात टाकण्यास योग्य नाही, कारण या ब्राह्मणाने नकळत असे कृत्य केले आहे जो नरकाचा नाश करणारे आहे. पुण्यकर्म करणाऱ्या लोकांबरोबर राहणाऱ्याला त्यांच्या पुण्याचे फळ मिळते आणि हा ब्राह्मण भगवान विष्णूंच्या भक्तांसोबत महिनाभर राहिला आहे. हा ब्राह्मण आश्रमात राहून रोज तुळशीला जल अर्पण करत होता, त्यामुळेच तो अत्यंत सद्गुणी व्यक्ती बनला आहे. त्याची सर्व पापे नष्ट झाली आहेत आणि हा ब्राह्मण आता स्वर्गात जाण्यास पात्र झाला आहे. या ब्राह्मणाने नकळत इतके पुण्य कमावले आहे जे मनुष्याला अनेक जन्मात मिळत नाही. म्हणूनच तुम्ही त्याला नरकात पाठवू नका. या ब्राह्मणाला त्याच्या पापांची शिक्षा म्हणून त्याला फक्त नरक दाखवा. अशा प्रकारे यमाचे दूत त्या ब्राह्मणाला संपूर्ण नरक दाखवतात आणि त्याला यमलोकात परत घेऊन जातात आणि मग तो ब्राह्मण यक्ष बनतो. आता भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, ज्याप्रमाणे मला कैलास पर्वत आवडतो त्याचप्रमाणे जो माणूस रोज तुळशीची पूजा करतो आणि तुळशीला पाणी देतो तो मला सर्वात प्रिय आहे आणि तो कधीही नरकात जात नाही. ज्या घरामध्ये तुळशीचे रोप सदैव हिरवेगार असते ते सुख, शांती आणि समृद्धी नांदते. हे देवी, भगवान विष्णूच्या पूजेत आणि त्यांनी अर्पण केलेल्या भोजनात तुळशीची पाने अवश्य ठेवा, कारण भगवान विष्णू तुळशीच्या पानाशिवाय कोणत्याही प्रकारचा नैवेद्य स्वीकारत नाही. म्हणूनच अनेक प्रत्येक घरात तुळशीचे रोप असलेच पाहिजे. तसेच सुखशांती आणि समृद्धीसाठी तुळशीला चुनरी अर्पण करावी, त्यामुळे पती पत्नीमधील प्रेम वाढते. तुळशी ही केवळ एक वनस्पती नाही, तर ती एक देवी आहे. ती त्रैलोक्याची अधिपती भगवान विष्णूंची पत्नी आहे. तुळशीचा विवाह देखील करावा, यांनी माणसांच्या सर्व दुःखांचा अंत होऊन त्याचे संसारिक जीवन सुखमय होते. तुळशीच्या रोपाजवळ कधीही अपशब्द उच्चारू नये. चुकूनही तुळशीजवळ बूट, चप्पल, झाड ठेवू नये. अशा कृतींना शास्त्रात पाप मानले गेले आहे. त्यामुळे तुळशीचे रोप असलेल्या ठिकाणी थुंकू नये आणि तुळशीच्या रोपाजवळ पाण्याने भरलेली भांडीही ठेवू नये.
तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्यानंतर दिवा तेथून काढून टाकावा, कारण तुळशीच्या रोपाखाली भिजलेला दिवा ठेवणे अशुभ मानले जाते. ज्या ठिकाणी तुळशीचे रोप असेल ती जागा नेहमी स्वच्छ ठेवावी. तसेच तुळशीच्या रोपांमध्ये गणेशाची मूर्ती ठेवू नये. तुळशीच्या रोपाजवळ कपडे वाळत घालू नये, अन्यथा कपड्यांचे घाण पाणी तुळशीच्या रोपावर पडू शकते. तुळशीचे पाने सुकून पडली तर ती कचऱ्यामध्ये टाकू नये. ती पाने तुळशीच्या मातीत ठेवावी. दर रविवारी तुळशीला पाणी अर्पण करावे. इतर दिवशी सकाळी तुळशीला पाणी टाकावे आणि संध्याकाळी दिवा लावावा. अनेक स्त्रिया आपले केस मोकळे ठेवून आंघोळ केल्यावर तुळशीला पाणी देतात. असे करणे देखील पाप मानले जाते. महिलांनी नेहमी केस बांधून कपाळावर सिंदूर लावून तुळशीला जल अर्पण करावे. यामुळे स्त्रीला तुळशी मातेचा आशीर्वाद मिळतो. घरामध्ये तुळशीचे रोप लावताना घाण माती वापरू नये. स्मशानभूमी किंवा अस्वच्छ ठिकाणची माती तुळशीच्या रोपासाठी कधीही वापरू नये. यामुळे तुळशीचे रोप अस्वस्थ होते आणि सुकायला लागते. तुळशीचे रोप कधीही नाल्याजवळ किंवा स्नानगृहाजवळ अस्वच्छ ठिकाणी लावू नये, अन्यथा तुळशीच्या रोपामध्ये घाण पाणी पडू शकते, जे प्रत्येक मनुष्यासाठी अत्यंत अशुभ मानले जाते. घरामध्ये तुळशीचे रोप हिरवेगार राहील याची काळजी घ्यावी. घरामध्ये तुळशीचे रोप सुकले तर घरातील सुखसमृद्धी संपते. वाळलेल्या तुळशीत माता लक्ष्मी वास करत नाही. शास्त्रानुसार महिलांनी मासिक पाळीच्या वेळी तुळशीच्या रोपाला पाणी देऊ नये, स्पर्शही करू नये. तुळशीला पाणी देताना पाणी पायावर पडणार नाही याची काळजी घ्या. त्यामुळे तुळशी मातेचा अपमान होतो. आता भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, तुळशीवर खोटे पाणी कधीही टाकू नये, कारण त्यामुळे तुळशी माता कोपते आणि रोज तुळशीचे दर्शन घेतल्याने मनुष्य स्वर्ग प्राप्ती करतो. तुळशीच्या पानांचे सेवन केल्याने व्यक्तीचे सर्व पापे नष्ट होतात. तुळशीचे रोप नेहमी घरासमोर लावावे. पूर्व किंवा उत्तर दिशेला लावल्याने प्रत्येकाला शुभ संकेत मिळतात. तुळशीजवळ वाळवंटातील रोपे ठेवणे अत्यंत अशुभ मानले जाते. अशा वनस्पती नकारात्मक ऊर्जा उत्सर्जित करतात. तर आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.